आज जे उशिरा आलेले आहेत त्यांनी कृपया लवकर येण्याचा थोडा प्रयत्न करा, जेणेकरून वंदना सूत्र पठणामध्ये तुम्हाला सहभागी होता येईल. वंदना सूत्र पठण हे बौद्धाचार्याचं सर्वात मोठं एक ताकद आहे. ज्याला सूत्रपठण आलं तो बौद्धाचार्य हा सक्सेसफुल बौद्धाचार्य असतो. त्यामुळे गाथा कशा पद्धतीने म्हणायच्या, स्वर कुठं उंचावला पाहिजे, कुठे खालवला पाहिजे, हे सर्व तुम्हाला याच ट्रेनिंगमधून मिळणार आहे. तरी आपला पुन्हा एकदा विनंती करतो की आपण पुढच्या दिवसापासून, पुढच्या शनिवारपासून आपण सर्वजण दोन वाजता या ठिकाणी उपस्थित राहा, जेणेकरून आनापानसती असेल, त्यानंतर, अ, वंदना सूत्र पठण असेल, या दोन्ही कार्यक्रमामध्ये आपल्याला सहभागी होत आहे. धन्यवाद. ताईंना विनंती करतो की आपण या ठिकाणी विषयाला सुरुवात करावी.
कार्यक्रमाला आपण सुरुवात करत आहोत. सधम्म जालिस सबयुसो महोतिणो सधम्म संखास चिरं ज्योते सुशासनं. अर्थात सद्धम्माचे हे जाळे, सद्धम्माचा उपदेश असा चौबाजूने चिरकालपर्यंत पसरत जाऊ, वाढत जाऊ. विश्वाला शांतीचा मध्यम मार्ग देणारे शील समाधी प्रज्ञेचे उद्गाते विश्व शांतिदूत तथागत सम्यक संबुद्ध, स्वातंत्र्य समता बंधुता न्याय आणि नीतीचे पुरस्कर्ते बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या आदर्श विचारांना, त्यागांना, प्रतिमांना प्रथम त्रिवार पंचप्रणाम. या संस्थेमार्फत धम्माचा प्रचार आणि प्रसार होत आहे अशी मातृसंस्था the Buddhist Society of India अर्थात भारतीय बौद्ध महासभा या संस्थेच्या राष्ट्रीय संरक्षक प्रमुख महाउपासिका आदरणीय मीराताईजी आंबेडकर यांच्या पवित्र अशा धम्म मंगल कार्याचे वंदन. या संस्थेचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष डॉक्टर भीमराव यशवंत आंबेडकरजी यांच्याही पवित्र अशा धम्म मंगल कार्याचे वंदन. आणि आज ठाणे जिल्ह्यामार्फत बौद्धाचार्य प्रशिक्षण शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं आहे. अशा आजच्या या शिबिराचा आजच्या कार्यक्रमाचा तिसरा दिवस आहे. तर आजच्या या दिवशी इथे उपस्थित आहे ठाणे जिल्ह्याचे सन्माननीय अध्यक्ष आदरणीय विजयजी गायकवाड गुरुजी, ठाणे जिल्ह्याचे संस्कार विभागाचे प्रमुख आदरणीय आनंद धोंजे गुरुजी, ठाणे जिल्ह्याचे संस्कार विभागाचे सचिव आदरणीय प्रशांत गांगुर्डे.